नमस्कार. आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. म्हणजे मला काय वाटलं की उन्हाळ्यात आपण जे काही फ्रुट्स खातो त्याच्यामध्ये आपण आंबा म्हटलं की लगेच अरे बापरे वजन वाढेल की काय, त्याच्यानंतर वॉटरमेलन असे अरे बापरे शुगर वाढेल की काय, असं जर का प्रत्येक गोष्टीला बघत चाललो तर म्हटलं काहीतरी बॅलन्स एखादं चांगलं फ्रूट मिळतंय का आपल्याला की जे शुगरवाल्यांना पण चालेल, वजन कमी करण्यासाठी पण चालेल. म्हणून म्हटलं चला आपण एक ट्रायल मारूयात. तर कोणती? तर पेरू. हो, ग्वावा. पेरू हा असे फ्रूट आहे की ज्याचं कौतुक करावं तेवढं कमीच. म्हणजे शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर काय, तो पेरूमुळे आपल्याला लेप्टिन रिलीज होतं, म्हणजे लेप्टिन नावाचं हॉर्मोन रिलीज होतं की जे आपल्याला जे आपली भूक भागली आहे किंवा आपल्याला छान वाटतंय, म्हणजे पोट भरल्याचं समाधान मिळतंय, याचं काम ते लेप्टिन हॉर्मोन करतं. आणि पेरूमुळे या लेप्टिनचं सिक्रेशन होत असतं. त्याच्यामुळे पहिला मोठा धमाका म्हणजे पेरू का आवडतो, तर पेरूमुळे भूक भागते असं फिलिंग येत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की पेरू हा इन जनरलच खूप छान सगळ्यांना आवडणारं फ्रूट आहे. म्हणजे मला तर पेरू खूप आवडतो, तुम्हाला आवडतो की नाही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण अजून काय काय पेरूमध्ये असं विशेष आहे की ते आपल्याला चांगलं फ्रूट म्हणून ठरू शकेल? तर पेरूमध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी खूप छान मिळतं. आता व्हिटॅमिन सी म्हटलं की आपण काय म्हणतो की बापरे आता व्हिटॅमिन सी सारखं कुठे ना कुठे कुठे ना कुठे येत असतं, म्हणजे कशासाठी आवश्यक असतो? तर व्हिटॅमिन सी मुळे आपल्याला प्रतिकार शक्ती मिळते. येस, इम्युनिटी चांगली बिल्ट होते. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण पेरू खाऊ तेव्हा आपल्याला ही इम्युनिटी डेव्हलप होतीये आणि ज्याची आपल्याला सगळ्यांना गरज आहे अशी इम्युनिटी खूप छान डेव्हलप होते या पेरूमुळे, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी जे आहे ते संत्र्याच्या 4 पट जास्त आहे. झाला की नाही शॉक? हो, संत्र्याच्या 4 पट जास्त व्हिटॅमिन सी आहे आणि म्हणून आपल्याला पेरू खायचा आहे. मी पेरू खाण्याची जरा कारणं शोधते आज, बघू किती जणांना पटतायत. मग तिसरं कारण काय आहे? तर तिसरं कारण असं आहे की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए पण आहे. म्हणजे तुम्हाला तुमचे डोळे तजेलदार ठेवायचे, तुमचे जे काही इन्फ्लेमेटरी चेंजेस असतात, म्हणजे डोळे खराब होण्याचे जे काही कारणं असतात त्याच्यामध्ये आत्ता एक महत्त्वाचं कारण म्हणजे डिजिटलायझेशन आहे. हो, कारण सारखं जे काय आपण हे बघतोय, स्क्रीन बघतोय, सारखं आपला स्क्रीन टाइम खूप वाढताय, त्याच्यामुळे डोळ्याची हेल्थ घेण्यासाठी आपल्याला काहीतरी शोधून काढायचा मार्ग आहे. म्हणून म्हटलं की चला व्हिटॅमिन ए आहे जे डोळ्यांसाठी आपल्याला चांगलं आहे, तर म्हणून मला पेरू खायचा आहे. हे तिसरं रिझन. आता चौथं रिझन शोधायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये खूप छान फायबर्स आहेत. फायबर्स आहेत म्हणजे काय आहे की फायबर्स चांगले असले, हो फायबर्स चांगले असले की मग काय होतं, मग आपल्याला आपल्या आतड्यातले जे चांगले बॅक्टेरिया आहेत की नाही त्यांना आपल्याला चांगल्या प्रकारचं खाद्य पुरवता येतं. त्यांचं खाद्य चांगलं पुरलं की ते आपल्याला डायजेशन चांगलं करायला मदत करतात, म्हणजे आपली पचनशक्ती वाढते. म्हणून हा पेरू जो आहे हा आपल्याला पचनशक्ती पण वाढवतोय, कारण तो आपल्या बॅक्टेरियांना पण फीड करतोय, चांगल्या बॅक्टेरियांना फीड करतोय.
आणखीन हे फायबर काय करतं तर आपल्याला पोट भरल्याचं पण फिलिंग देतं, बरोबर आहे. या फायबरमुळे ज्यांचं कोलेस्ट्रॉल जास्त आहे तर थोडंसं कोलेस्ट्रॉल कमी करण्यास पण ते आपल्याला मदत करतंय. शिवाय या फायबरचा उपयोग काय होतो की आपण सारखं काहीतरी कॉन्स्टिपेशन होतोय, कॉन्स्टिपेशन होतोय असं जे काही करतो तर त्यामध्ये आपल्या शरीरातलं फायबर्स कमी होण्याचं प्रमाण जेव्हा असतं तेव्हा अशा वेळेला हा पेरू आपल्याला चांगलाच मदतीला धावून येतोय आणि म्हणून पेरू आपलं कॉन्स्टिपेशन कमी करतोय, शिवाय आपल्याला पोट भरल्याचं फिलिंग देतोय, शिवाय आपलं कोलेस्ट्रॉल पण तो कमी करू शकतो. हे झालं माझं चौथं रिझन. मग आता पाचवं रिझन काय बरं, तर पेरूमध्ये आपल्याला पोटॅशियम पण मिळतो. पोटॅशियम म्हणजे काय की जे आपल्या ब्लड प्रेशर कंट्रोल करायला मदत करतं. तर अशा प्रकारे जेव्हा आपण हे काय पेरू खातोय तेव्हा हे पोटॅशियम जे आहे हे पोटॅशियम आपल्याला आपलं ब्लड वेसल्स चांगलं रेग्युलेट करण्यात मदत करतं आणि त्याच्यामुळे आपण जे काही म्हणतो की हे जे पोटॅशियम आहे हे ब्लड प्रेशर रेग्युलेशनसाठी, हे ब्लड प्रेशर रेग्युलेशन लागतं कशाला हो, तर ब्लड प्रेशर रेग्युलेशन आपल्याला स्ट्रेस जो आहे, आता आपल्याला सगळीकडे स्ट्रेस दिसतोय, बरोबर आहे. तर हा स्ट्रेस जो आहे हा स्ट्रेस आपल्याला कमी करण्यासाठी हे ब्लड प्रेशर रेग्युलेशनसाठी हा पेरू कदाचित मदत करू शकेल बरं का. काय करायचंय माहिती का, एकाच गोष्टीला सगळं महत्त्व द्यायचं नाही, पण जी महत्वाची गोष्ट आहे ती एकदा तरी झाली पाहिजे, तिचा आपल्या आहारात वारंवार समावेश करता आलं पाहिजे. म्हणून तिचं महत्त्व पटलं की आपण बरोबर त्या गोष्टींना तेवढं महत्त्व देत असतो. सो हे झालं पोटॅशियमचं. पेरूमध्ये आयर्न पण आहे, म्हणजे ते आपलं हिमोग्लोबिन पण वाढवण्यास मदत करणार आहे. पेरूमध्ये मॅग्नेशियम आहे, खूप लोकांना मॅग्नेशियम पण खूप चांगलं आवडतं. पेरूमुळे आपली नर्व डेव्हलपमेंट, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पण ते आपल्याला नर्व रेग्युलेशनसाठी पण आपल्याला मदत करतंय. एवढे सगळे पेरूचे फायदे तुम्हाला माहिती होते का हो याआधी? म्हणून म्हटलं की चला आपण पण जरा आपली आवड कशी चांगली आहे हे आपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करूयात. पेरू मला आवडतो, तुम्हाला पण नक्कीच आवडेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर अशी आशा करते. पण तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला कोणता पेरू आवडतो? जास्त ग्रीनवाला आवडतो, कमी ग्रीनवाला आवडतो, की तो पोपटी कलरचा पेरू असतो तो आवडतो? मला आवडतो तो पोपटी कलरचा आवडतो. तुम्हाला कोणता आवडतो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आठवड्यातून दोनदा तरी पेरू खायला सुरुवात करा, जे आपल्याला, अरे हा लास्ट विसरलेच की मी, पेरू आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत करतोय. कारण हे सगळे जे काही फायदे सांगितलेत हे सगळं शेवटी मला कुठे आणून ठेवायचंय, तर वजन कमी करण्यासाठी आणून ठेवायचंय. सो पेरूमध्ये फायबर्स आहेत, पेरूमुळे लेप्टिन सिक्रेट होत आहे, पेरूमुळे आपल्याला फिलिंग येते सटायटीची, म्हणून पेरू आपल्याला वेट लॉससाठी पण खूप उपयोगी करतो. आणि एक राहिलंच की जाता जाता सांगायचं ते म्हणजे काय की पेरू हा लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारा फ्रूट आहे. म्हणजे काय, चालतो. हो, सगळेजण शेवटी जी वाट बघत होते डायबिटीसच्या लोकांना पेरू खाल्लेला चालतो, अगदी नक्की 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 चालतो. म्हणूनच पेरू हा सगळ्यांसाठी खूप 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 छान आहे. आणि जो कोणी आतापर्यंत पेरू खात नसेल, ज्याला कोणाला आवडत नसेल, त्याला हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर पेरू आवडायला लागला असेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.